Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागात घारगाव पोलिसांनी अठ्ठावीस एप्रिलला कारवाई केली. यामध्ये सातशे किलो गोमांस आणि एक आलिशान कार असा पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केलाय. संगमनेरकडून पुण्याच्या दिशेनं जाणारी इको स्पोर्ट कार क्रमांक एम एच शून्य एक बी के पस्तीस पंचेचाळीस हिच्यातून गोमांस वाहतूक होत असल्याची माहिती घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी यांना समजले. त्यानंतर त्यांनी ही माहिती हेड कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे, सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर यांना देत कारवाईच्या सूचना केल्या. पथकानंही तातडीनं घारगाव परिसरातील मुळा नदीच्या पुलाजवळ सापळा लावला. काही वेळात कार येताच कार थांबवून त्यात पाहिलं असता गोमांस मिळून आलाय आणि या वाहनातील दोघांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं फिरोज सिकंदर शेख आणि आयाज पापामिया मोमीन, दोघेही राहणार अळकुटी, तालुका पारनेर असं सांगितलंय. या दोघांनाही वाहनासह पोलिसांनी ताब्यात घेत प्राणी संरक्षण कायद्याच्या विविध कलमांनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.